नमस्ते, आज मी उपासासाठी शाबूची खीर मस्त बनवणार आहे गोड तूप टाकून. खिरीसाठी लागणार सामान मी अर्धी वाटी बारीक शाबू भिजवून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मोठा शाबू भिजवून घेतला आहे आणि एक वाटी गूळ घेतला आहे. गुळा गूळ खिसून घ्यायचा आहे. विलायची पावडर घेतली आणि जायफळ पावडर, बदामाचं तुकडं कापून घेतलेत आणि तूप घेतलेलं आहे आणि थोडं अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आबडधोबड करून, छान लागते खीर म्हणजे. आता पातेलं तापलं, आपण अर्धा लिटर दूध ओतून घेऊया. खिलाऱ्या गायचं दूध आहे, मस्त साध्या गायचं. दुधाला उकळी येस तर आपण ताट झाकून घ्यायचं याच्यावर. दुधाला उकळी येईपर्यंत आपण गुळ किसून घेऊया आता मस्त. मस्त दुधाला उकळी आले, ताट काढून घेऊया. तूप टाकूया आपण एक चमचा दोन चमचे. काजू बदामचं तुकडं टाकू, काजू नाही चालत उपासाला, बदाम टाकले. विलायची आणि जायफळ पावडर टाकू आपण. आता ही मोठा शाबू यात वैरू आपण. आता ही छोटा शाबू पण टाकू त्यात आपण. दहा मिनटं शिजवून घेऊया आपण झाकून ताट. चला आता खीर शिजली, आपण शेंगदाण्याचं कूट टाकूयात. मस्त खीर शिजलेली आता आपण उतरून घेऊया. थोडी खीर थंड झाल्यावर गूळ टाकायचा आपल्याला बरं का, नाहीतर खराब होते मग. चला आता आपण गूळ टाकून असं हलवून घेऊ एकजीव करून. मस्त शाबूची खीर उपासासाठी तयार आहे. लहान मुलांना पण करून देत जावं, पौष्टिक असते अशी गुळाची खीर.